नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊज पीसातून उरलेल्या कापडामध्ये ट्रेंडी बाही डिझाईन पाहणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण याच ब्लाऊजमध्ये बोटनेक डिझाईन कशी पाहायची ते बनवायची ते पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, एवढा अस्तर आणि पीस दोन्हीही उरलेला आहे. एवढ्यामध्ये आपल्याला बाही डिझाईन खूप छान आणि व्यवस्थित होते. आता इथे बनवून घ्यायची आहे. तर बघा, आपण कपडा अगोदर थोडा डबल फोल्ड आहे, त्यानंतर 4 पदरी कपडा करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच दोन्ही स्लीव्ज एकत्र कटिंग होतील या हिशोबाने आपल्याला 4 पदरी कपडा करायचा. बघा, हे डबल आहे आणि हा डबल बघा, त्यानंतर हा अजून डबल करायचाच, म्हणजे 4 पदरी झाला. अगोदर 2 पदरी होता, आता 4 पदरी कपडा आपण इथे घेतलेला आहे. तर पहा, या ठिकाणी आता आपल्याला इथे बाही आपली किती आहे, तर आपल्याला इथे बाही घ्यायची आहे 9.5 प्लस 1 इंच म्हणजे 10.5ची, 1 इंचच म्हणजे खाली आणि वरच्या बाजूला स्टिचिंग करण्यासाठी 1 इंच आपल्याला जास्त लागेल, या हिशोबाने आपण 1 इंच घेतलेलं आहे. कॅप हाईट घेतलेली आहे 2.5 इंच, 1 आणि 1.5चं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे, त्यानंतर 8 इंचाची बगल आहे, तर बगलीचं मार्किंग करून घ्यायचं. 4 इंच वरच्या साईडला आपण इथे जास्तीचं घेतलेलं आहे. बघा इथे बाही डिझाईन, बाहीचं कटिंग आपल्याला या पद्धतीने करायचं असतं. पहा इथे जेवढं आपलं कमरेचं दंडघेर आहे त्याच्या अर्ध घ्यायचं आहे बघा इथे, आणि या पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुमचा शोल्डरचा भाग मोठा असेल तर, आणि तुमचं शोल्डर म्हणजे खांदा बारीक असेल तर या पद्धतीने केलं बॉक्स करायचा आणि इथे आकार थोडा बारीक द्यायचा, म्हणजे आपला जो इथे डिझाईन जी बनणार आहे फक्त खांद्यापुरती बनणार आहे. आणि तुम्हाला जर खांदा तुमचा पसरट असेल, थोड्या हेल्दी साईजच्या असताल तर या पद्धतीने घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली बगल किती आहे, तर 8 इंचचं आधी मार्किंग केलेलं आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग वापस घ्यायचं आहे, म्हणजे 1.5 इंच मायनस करायचं. इथे दंडघेर पाहू शकता 5 होता, 2 इंच प्लस केलेला आहे म्हणजे 7 केलेलं आहे. आणि इथे आपण तिरकं इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा इथे आता इथे शिलाई मार्जिन किंवा फिटिंग मार्जिनसाठी एवढा कपडा कमी आहे, तर हा भाग इथे जॉईंट दिला तर हा कपडा एकदम परफेक्ट आणि ओके बनून जातो. तर बघा आता इथे मी कटिंग करून घेणार आहे.
बघा, कोणचं शोल्डर जर तुमचं छोटं असेल तर हा छोटा भाग करा आणि शोल्डर जर ब्रॉड असेल तर बाहेरच्या आकाराचा भाग कटिंग करा. तुम्हाला जर जास्त पसरट हवा असेल पफ तर तो घ्या. पहा, इथे मी या पद्धतीने नॉच दिलेला आहे, हा जॉईंटचा भाग वेगळा केलेला. त्यानंतर हे दोन्हीही भाग मी ओपन करून घेते आणि पिसावरती टाकत आहे. तर पिसाच्या डिझाईनचं डायरेक्शन बघा आणि त्यानुसारच आपलं बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, पिसाचं डिझाईन वरच्या साईडला आलेलं पाहिजे. बघा, इथे अर्धा ते पाव इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी कपडा ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचा आहे. इथे बघा, आता जॉईंट आहे तो वेगळा करायचा आहे आपल्याला. आता इथेही बाही आपल्याला अस्तरला जॉईंट द्यायचा आहे आणि पिसालाही जॉईंट द्यावा लागेल. तर पिसाचे दोन्हीकडचे दोन दोन तुकडे या हिशोबाने मी 4 तुकडे काढून घेतलेले आहेत. आता याचं स्टिचिंग कसं करायचं आहे ते बघा. अगोदर आपल्याला जॉईंट दोन्ही साईडला जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने एक भाग खालच्या आणि एक भाग वरच्या साईडला आपल्याला जोडायचा आहे, म्हणजे जॉईंट खूप छान पद्धतीने जोडल्या जातात किंवा ते उलटे सुलटे होणार नाही. तर बघा, दोन्ही जॉईंट मी इथे जोडून घेत आहे. अशा प्रकारे इथे जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दापटीपही लगेचच टाकून घेणार आहे. दोन्ही जिथे आपण जॉईंट कधीही कुठेही ब्लाऊज पॅटर्नमध्ये जॉईंट द्या, जॉईंट दिला तर दापटीप देणं गरजेचं आहे, म्हणजेच ब्लाऊजचा लुक व्यवस्थित दिसतो. आणि जर तुम्ही दापटीप दिली नाही तर आपला ब्लाऊज लवकर फाटू शकतो. त्यामुळे मी इथे काय करते, दापटीप देणं गरजेचं आहे किंवा देतेच मी. तर बघा, इथे मी जॉईंट देऊन घेतलेले आहे. दोन्ही भागांचे जॉईंट आपले रेडी झालेले आहे. बघा, एका साईडचा राहिलेला आहे, तोही लगेच आपण तयार करून घेणार आहोत. इथे मी हा जॉईंट तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीचं स्टिचिंग करायचं आहे. बाही कशा पद्धतीने स्टिच करायची तर बघा, लेफ्ट आणि राईट याचंही आपल्याला लक्षात आलं पाहिजे. या पद्धतीने ठेवायचं आणि बरोबर उलटं सुलटं बाही ठेवायची, म्हणजे उलटी सुलटी अशी होणार नाही. तर बघा, बरोबर सेंटरला बाही ठेवायची आहे. एक्स्ट्रा भाग जिकडे सुटेल तिकडे सुटू द्यायचा आहे आपल्याला.
तर बघा इथेही मी टीप टाकून घेत आहे या पद्धतीने. याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. दाबटीप टाकताना मात्र फक्त अस्तरच्या कापडावरती टाका, वरच्या कापडावर दिसू नये यासाठी. पहा इथे आपली दाबटीप तयार झालेली आहे. दोन्ही कापडावरची दाबटीप मी करून घेतलेली आहे. आता इथे बघा आपल्याला पूर्ण साईडने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर मी ते साईडचे पूर्ण टीप टाकून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. तर बघा इथे मी पूर्ण फॅब्रिक जोडून घेणार आहे. या पद्धतीने मी फॅब्रिक जोडून घेत आहे. फॅब्रिक जोडताना कापडावरती कुठेही गुड्या, प्लेट्स वगैरे पडायला नको याचीही काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने इथे मी पिसाला जॉईंट दिलेलं नव्हतं, सॉरी अस्तरला जॉईंट दिलं नव्हतं, पिसाला दिलेलं होतं. तर बघा का पिसाच्या कापडामध्ये ते ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. छोटासा जॉईंट आहे, डबल डबल एकाच जागावरती जॉईंट जर पडले तर खूप जाड होईल, फिटिंग करताना प्रॉब्लेम येईल, म्हणून मी इथे जॉईंट दिलेला नाही. तर बघा आपण जिथे जिथे नॉच दिलेले होते तिथे तिथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि प्लेट द्यायला सुरुवात करत आहे. तर बघा इथे जिथे मार्किंग केलेलं आहे तिथपासून प्लेट्स द्यायचे आहेत. या पद्धतीने डायरेक्शन वरच्या साईडला घेतलेलं आहे. बघा इथे सेंटर काढलेलं, एक झालेली आहे टीप, दोन प्लेट झालेले आहेत. त्यानंतर तिसरी ही प्लेट टाकायची आणि चौथी एकदम नकळत नॉर्मल द्यायची आहे आपल्याला प्लेट आणि डायरेक्शन चेंज करायचं आहे. आपण अगोदर ज्या साईडला प्लेटचं डायरेक्शन दिलेलं होतं आता त्या साईडला न देता दुसऱ्या साईडला डायरेक्शन द्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला जसं डायरेक्शन सुरू केलं होतं ते डायरेक्शन सेंटरपर्यंत ठेवायचं आणि सेंटरवरून डायरेक्शन चेंज करायचं. म्हणजे प्लेट्स ज्या आहेत त्या एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट. बघा वरपासून बघा तुम्ही लुक किती सुंदर आलेला आहे. स्लीवचा लुक या ठिकाणी अतिशय सुंदर असा आलेला आहे. बघा शोल्डर बरोबर तुमच्या खांद्यावरती हा पफ जो आहे तो बसणार आहे आणि स्लीव्ज जे आहेत बाकी स्ट्रेट राहणार आहेत. खूप सुंदर अशा स्लीव्ज दिसतात. अशा पद्धतीचं कॉटनचं ब्लाऊज असेल तर या पद्धतीच्या स्लीव्ज जर बनवल्या तर खूप छान होतात. आता दुसऱ्या साईडची ही स्लीव्ज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा या ठिकाणी दुसरी ही स्लीव्ज आपली रेडी झालेली आहे. दोन्हीही स्लीव्ज सेम झालेल्या आहेत. तर याचं पूर्ण लुक बघा, ब्लाऊजचं लुक तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसतं. तर बघा ब्लाऊज या ठिकाणी किती छान तयार झालेला आहे. पूर्ण स्टिच केल्यानंतर याच्या स्लीव्ज बघा, फ्रंट बघा, बॅक बघा, बघा स्लीव्ज खूप सुंदर झालेले आहेत.
शोल्डरला अतिशय सुंदर असा पफ आहे, समोर 4 टक्स आहे आणि समोरचा जो गळा आहे बोटनेकमध्येच आहे. 8 इंच नेक डिप्थ आहे, व्ही नेक आहे. बघा तुम्ही इथे व्ही नेक केलेला आहे आणि बॅक साईडला कस्टमरच्या चॉईसनुसार अशा पद्धतीची डिझाईन केलेली आहे, तीही मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मागील व्हिडिओमध्ये. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज स्टिच केल्यानंतर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा पूर्ण लुक जो आहे तो या पद्धतीने आहे. श्री स्वामी समर्थ.